नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची माहिती आहे. शेतकरी कर्जमुक्ती जी योजना आहे मित्रांनो, महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना आहे, तर या संबंधित ही माहिती आहे. पन्नास हजार रुपये ज्या शेतकऱ्यांना मिळालेले नाही त्या शेतकऱ्यांसंबंधित ही माहिती आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो सुरू करूया. शेतकरी कर्जमुक्ती कुठे अडकली? महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना. महाराष्ट्रात दोन हजार एकोणीस साली महाविकास आघाडीची सत्ता आल्यानंतर शासनाने महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना घोषित केली होती. यामध्ये अटी व निकषामध्ये बसणाऱ्या लाखो शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान देण्याचा निर्णय घेतला. यामध्ये पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात लाखो शेतकऱ्यांना याचा लाभ मिळाला, परंतु तिसऱ्या टप्प्यातील शेतकऱ्यांची तांत्रिक कारणाने यादी आलीच नसल्याने या लाभापासून लाखो शेतकरी वंचित राहिले आहेत. या शेतकऱ्यांची माहिती आता जिल्हा स्तरावरून संकलित केली जात असल्याचे सूत्रांनी सांगितले. अल्पमुदत पीक कर्जाची पूर्णतः परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर लाभ देण्यासाठी सतरा अठरा, अठरा एकोणीस आणि एकोणीस वीस हा कालावधी विचारात घेण्यात आला आहे. वरील तीन आर्थिक वर्षापैकी दोन आर्थिक वर्षात पीक कर्ज घेऊन त्याची वेळेत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान दिले जाणार होतं. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की दोन हजार एकोणीस साली ही योजना सुरू झालेली आहे आणि आतापर्यंत लाखो शेतकऱ्यांना याचा फायदा मिळालेला आहे, परंतु अजूनही लाखो शेतकरी असे आहे की जे वंचित राहिलेले आहेत. तर या संबंधितच ही माहिती आहे मित्रांनो. पुढे बघा, परंतु अनेक जिल्ह्यातील पीक कर्जाची नियमित परतफेड करणारे व योजनेप्रमाणे पात्र असणारे शेतकरी तांत्रिक कारणाने या योजनेचा लाभापासून वंचित राहिले आहेत. यात एकाच आर्थिक वर्षात दोन हंगामाची उचल केलेले सभासद अपात्र ठरवण्यात आले आहेत. तसेच दोन हंगामाची उचल एकाच आर्थिक वर्षात करून हंगामासाठी निश्चित केलेल्या परतफेड तारखांना कर्जफेड केलेली असतानाही अशा शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदानापासून वंचित राहावे लागले आहे. अशा तांत्रिक कारणाने प्रोत्साहन अनुदान मिळण्यापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांची संख्या काही लाखात असल्याचे सहकार विभागाकडून सांगण्यात येत आहे. याबाबत माहिती घेऊन योग्य ती कार्यवाही करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी नुकतेच दिले आहेत. मित्रांनो, प्रोत्साहनपर पन्नास हजार रुपयाचा जो लाभ आहे त्यापासून वंचित राहिलेले जे शेतकरी आहे यांची माहिती घेण्याचे आदेश सरकारने दिलेले आहेत, म्हणजेच मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. आणि ही माहिती घेऊन लवकरच कार्यवाही करून जे शेतकरी वंचित राहिलेले आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती पन्नास हजार रुपये जमा करण्याचे आदेश मुख्यमंत्री यांनी नुकतेच दिलेले आहे. केवळ तांत्रिक कारणामुळे प्रामाणिकपणे कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदानापासून वंचित राहावे लागत आहे. त्यामुळे या अडचणी दूर करून संबंधित शेतकऱ्यांना अनुदानाचा लाभ देण्याची मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली होती. त्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. लवकरच या शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदानाचा लाभ मिळेल अशी माहिती आहे.
तर मित्रांनो, तुमच्या या ठिकाणी लक्षात आलं असेल की लवकरच ही जी माहिती आहे ही जमा होणार आहे, गोळा होणार आहे आणि त्यानंतर या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर पन्नास हजार रुपये मिळणार आहे. मित्रांनो, अशी जी माहिती आहे ही सूत्रांनी दिलेली आहे आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या संबंधित आदेश दिलेले आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजनेसंबंधित. जे शेतकरी वंचित राहिलेले आहेत त्या शेतकऱ्यांना लवकरच पन्नास हजार रुपये मिळणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.